भारत मातेच्या सेवेसाठी नेताजी अकॅडमी तासगावचे तब्बल बावीस जण भारतीय सैन्यदलात दाखल. नुकत्याच लागलेल्या भारतीय सैन्यदल B S F, C R P F व सी I S F यांसारख्या विविध पदांवर नेताजी अकॅडमी तासगावचे बावीस विद्यार्थ्यांची निवड झाली. दिनांक तेवीस जानेवारी नेताजी अकॅडमीच्या सातव्या वर्धापन दिनानिमित्त या वीरांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे भारती विद्यामंदिर तासगावचे माजी प्राचार्य माननीय पाटील होते. यावेळी निवड झालेल्या विद्यार्थ्यांचा व त्यांच्या पालकांचा सत्कार करण्यात आला. नेताजी अकॅडमीच्या सातव्या वर्धापन दिनानिमित्त एन सी सी सर्टिफिकेट प्राप्त विद्यार्थ्यांना उत्कृष्ट प्रतीचे रनिंग शूज देण्यात आले. यावेळी बोलताना प्रमुख पाहुणे पाटील सर म्हणाले, विद्यार्थ्यांनी हजरजबाबी बनले पाहिजे, आईवडिलांची स्वप्ने साकार करण्यासाठी जिद्दीने प्रयत्न केला पाहिजे. कार्यक्रमाचे नियोजन झाले संचालिका सौ पल्लवी पाटील यांनी केले. मार्गदर्शक इक्बाल सर यांनी पोलीस भरती व आर्मी भरतीच्या बॅच सुरू आहेत, विद्यार्थ्यांनी प्रवेश घेऊन आपले करिअर बनवावे असे आवाहन केले.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.